अ, एक महत्वाची गोष्ट माहिती आहे की अखिल भारतीय नाट्य परिषद नावाची जी संस्था आहे त्याचे अ, मुख्य विश्वस्त शरद पवार साहेब आहेत आणि त्या सहा जणांच्या विश्वस्त मंडळामध्ये मी देखील अ, काम करतो, मला संधी ती मिळालेली आहे.
नाही यार.
आणि या संदर्भातली एक बैठक आज शरद पवार साहेबांनी सिल्वर ओक येथे आयोजित केली होती. त्याच्यामध्ये अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अ, कार्यवाह देखील उपस्थित होते, अ, कोषाध्यक्ष देखील उपस्थित होते आणि विश्वस्त म्हणून मी देखील उपस्थित होतो. जिल्ह्यातल्या अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या ज्या शाखा आहेत त्या संदर्भामध्ये काही धोरणात्मक निर्णय अ, नाट्य परिषदेच्या उन्नतीसाठी घेण्याचं माननीय शरद पवार साहेबांच्या मनामध्ये आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये अकरा सप्टेंबरला शरद पवार साहेबांनी यशवंत नाट्य मंदिर येथे विश्वस्तांची एक बैठक आयोजित केलेली आहे आणि त्याच्यानंतर विश्वस्त आणि नियामक मंडळाची अशी एक बैठक अ, शरद पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली होईल. आणि या संपूर्ण प्रक्रियेमधला मी एक भाग असल्यामुळं मला शरद पवार साहेबांनी आजच्या बैठकीला बोलवलं होतं. त्याच्यामध्ये कुठचंही राजकारण नव्हतं.
सर, एक विशेष बाब म्हणजे की संपूर्ण गडकरी खंड आपण सरकारमार्फत जे तो आणि मंडळासोबत प्रेम करायचा विचार करतो, पण त्याच्यातलं जे महत्वाचं नाटक होतं राजसम्मेद, ते वगळण्याचा निर्णय जो तो ठराव जो आहे तो सहमत झालेला आहे राज्य सरकारकडून असं कळतंय.
नाही, याबाबत मला अ, माहिती नाही, याच्याबद्दल मी माहिती घेतो, कारण अ, कुठचे खंड प्रकाशित होणार आहे आणि कुठचे खंड प्रकाशित करू नये हा त्यांचा स्वायत्त अधिकार आहे. परंतु याबाबतली अ, माहिती मी नक्की घेईन आणि माहिती घेतल्यानंतर त्याच्यावर बोलणं योग्य असेल.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यांच्या ज्या पद्धतीने संजय राऊत आता त्यांच्यावरती आरोप करतात आहे की अ, संजय राऊतांचं म्हणणं आहे की ज्या प्रकारे पॅनल केलेलं आहे ते भाजप आणि शिवसेना अ, शिंदे यांच्या सोयीनुसार केलेलं आहे.
कसलं पॅनल?
आता ज्या पद्धतीने प्रभाग रचना ज्या केलेल्या आहेत.
एकंदरीत प्रभाग रचना ज्या झालेल्या आहेत.
एक लक्षात ठेवा, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था अ, ते हरलेत अशा पद्धतीचं त्यांनी आज मान्य केलेलं आहे.